चौक स्टेशनला आलोय मी. आता बाहेर निघतोय. चांदणी चौक चांदणी चौक स्टेशनला मेट्रो स्टेशनला उतरून साकेतहून ट्रेन पकडली चांदणी चौकला. आता बाहेर मार्केटला चाललो आहे. मेट्रोवरून बाहेर आल्यावरती हे पार्सल कार्यालय आहे. इकडे सेकंड हँड चार्जर मिळतात इथे स्वस्त्यामध्ये आणि first copy first copy AirPods प्रोची मिळेल तुम्हाला. इसका प्राइस क्या है? साडेपाचशेचे एअरपॉड्स आहेत. फर्स्ट कॉपी यांच्याकडे मिळेल तुम्हाला, हे तुम्हाला मिळेल. त्यावरती हे बघा, हे बाबा बसले. राशीचे अंगठे वगैरे आहे. बाबाजी, नाम क्या आपका? नाम क्या आपका? हा.
नमस्कार मंडळी, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
चांदणी चौक मार्केटला चाललोय आता मी.
कोई बात नहीं, तो मैं तो तुम्हारे साथ जाऊंगा। हाँ।
स्वामी श्रद्धानंद. जय श्रीराम. हे हनुमानाचं मंदिर आहे.
जय हनुमान. शुभ शनिवार.
जुनी दिल्लीतील चांदणी चौकात असलेले श्री गौरीशंकर मंदिर हे भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र असले तरी त्याचे अनोखे रहस्य इतिहासाच्या सुवर्ण पानांमध्येही सापडले आहे. असे मानले जाते की पाच पिंपळाच्या झाडांच्या मध्यभागी बसलेले भगवान भोलेनाथ भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. एकोणीसशे नऊ पासून मंदिराची देखभाल करणाऱ्या व्यवस्थापन समितीनुसार हे मंदिर सुमारे आठशे वर्षे जुने आहे. यानंतर सतराशे एकसष्टमध्ये मराठा सैनिक अप्पा गंगाधर यांनी मंदिराची इमारत बांधली. मंदिराच्या छतावरील पिरामिडच्या खालच्या भागात त्यांच्या नावाचा उल्लेख आजही पाहायला मिळतो. श्री गौरीशंकर मंदिराच्या लिंगाला चांदीच्या सापांनी वेढले आहे. हे विश्वाचे केंद्र मानले जाते. हे मंदिर बांधणारे मराठा सैनिक अप्पा गंगाधर हे शिवभक्त होते. या मंदिराविषयी अशी कथा आहे की जेव्हा अप्पा गंगाधर युद्धात गंभीर जखमी झाले तेव्हा त्यांनी येथे भगवान शंकराची प्रार्थना केली आणि या दुखापतीतून बरे झाल्यावर येथे मंदिर बांधण्याची विनंती केली. अशा परिस्थितीत जेव्हा ते निरोगी झाले तेव्हा त्यांनी दिल्ली ते चांदणी चौकात मंदिर बांधले. मंदिराच्या आतील भागात भगवान शिव, देवी पार्वती आणि त्यांचे पुत्र गणेश आणि कार्तिकेय यांच्या मूर्ती आहेत. अनेक दशकानंतर सेठ जयपुरा यांनी एकोणीसशे एकोणसाठमध्ये मंदिराची पुनर्बांधणी केली.
हे गौरीशंकर मंदिर. आता आम्ही चाललोय दर्शनाला. चला.
बड़ी फुर्सत से भोले हम तेरे मंदिर में आए हैं। बड़ी फुर्सत से भोले हम तेरे मंदिर में आए हैं। के आते देर हो जाएगी घर में बोल आए हैं। के आते देर हो जाएगी घर में बोल आए हैं। हमें जब माँ ने ये पूछा कहाँ बेटा नहाओगे, हमें जब माँ ने ये पूछा कहाँ बेटा नहाओगे, जटा से गंगा बहती है वहीं हम भी नहा लेंगे।
हे मंदिर गौरीशंकर बाहेर आल्यानंतर इकडे हा लाल किल्ला
जटा से गंगा बहती है वहीं हम भी नहा लेंगे।
इकडे बघू शकता.
हमें जब माँ ने ये पूछा, कहाँ तुम खाना खाओगे, हमें जब माँ ने ये पूछा, कहाँ तुम खाना खाओगे, जो पालनहार जग के हैं हमें भी कुछ खिला देंगे, जो पालनहार जग के हैं हमें भी कुछ खिला देंगे।
संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही वाचा मित्रांनो.